उपवास म्हटलं की भगरीचा भात, शेंगदाण्याचं बेसन, वेगवेगळ्या प्रकारचे वेफर्स, चिवडा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे हे पदार्थ आपल्या मनात येतातच. हे पदार्थ इतके चविष्ट असतात की उपवास म्हणजे कमी जेवण तरी सुद्धा आपण हे पदार्थ पोटभर खातो. काही काही जण तर हे पदार्थ खाण्यासाठीच उपवास ठेवत असतील. आता सणवाराला आपण उपवास धरतो म्हणून तुम्हाला वाटलं असेल की sabudana हा फार पूर्वीपासून भारतीय खाद्य संस्कृतीचा भाग असेल, तर तसं नाहीये. मुळात sabudana हा भारतीय पदार्थच नाहीये. मग sabudana भारतात आला कसा आणि तो मूळचा कोणत्या देशातला आहे? साबुदाण्याचा इतिहास काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. sabudana हा tapioca या रताळ्यासारख्या कंदमुळापासून बनवला जातो. tapioca ज्याला कसावा सुद्धा म्हणतात. कसावा हे कंदमूळ मूळचं ब्राझीलचं. आजपासून आठ हजार ते दहा हजार वर्षांपूर्वी ब्राझील आणि बोलिव्हियामध्ये या कंदमुळाचं महत्त्व ओळखलं गेलं. ते खाद्यपदार्थ म्हणून वापरण्यास सुरुवात झाली. मग तो भारतात आणण्याचं काम केलं पोर्तुगीजांनी. अठरावं शतक संपता संपता कसावा आग्नेय आशियापर्यंत पोहोचलं. ब्रिटिश आणि पोर्तुगीजांसाठीचा व्यापार मार्ग भारतापासून अतिपूर्व आशियापर्यंत होता. एकोणीसाव्या शतकात त्यांनीच टॅपिओकाला ब्राझीलहून इंडोनेशियात आणि मग तिथून भारतात आणलं. आधी tapioca इतकं लोकप्रिय नव्हतं. अठराशे साठ ते अठराशे ऐंशीच्या दरम्यान ब्रिटिशांच्या राजवटीत भारतात काही राज्यांमध्ये दुष्काळ पडला होता. पिकांची नासधूस झाली होती. भारताच्या त्रावणकोर संस्थानामध्ये म्हणजेच आजच्या केरळ आणि tamilnadu येथे दुष्काळाची परिस्थिती होतीच. पाणी कमतरतेमुळे भाताची शेती सुद्धा करता येत नव्हती आणि बाहेरून होणारी तांदळाची आयात सुद्धा बंद झाली होती. त्यामुळे राज्यात अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली. बरेच लोक उपासमारीने मरत होते. त्यावेळेस या संस्थानाचे राजे होते महाराज अयल्यम थिरुनल रामा वर्मा. या राजांनी एक निर्णय घेतला, भरपूर पाणी लागणाऱ्या भात शेतीला पर्याय शोधायचा. आता त्यांचे भाऊ विशाखम थिरुनल महाराज हे स्वतः कृषीतज्ञ होते. त्यांनी मोठ्या संशोधनानंतर त्रावणकोरमध्ये tapioca या पिष्टमय कंदमुळाची मोठ्या प्रमाणात लागवड करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे येणाऱ्या काळात जर दुष्काळ पडला तर अन्नाची टंचाई होणार नाही. आता सुरुवातीला लोक tapioca खाण्यासाठी घाबरत होते. त्यांना वाटत होतं की हे विषारी कंदमूळ आहे. ही भीती घालवण्यासाठी अयल्यम थिरुनल रामा वर्मा यांनी हे कंदमूळ शाही आहारात समाविष्ट करायला सांगितलं. विशाखम थिरुनल महाराज यांनी tapioca शिजवण्यासाठी त्यांना एक रेसिपी सुद्धा सांगितली. नंतर मग संपूर्ण केरळमध्ये ते लोकप्रिय झालं आणि आजही ते लोकप्रिय आहे. या खाद्यपदार्थाला ते लोक कप्पा असं म्हणतात. तुम्ही म्हणाल साबुदाण्यापासून सुरू केलं आणि tapioca बद्दलच सांगितलं. तुम्ही स्टारबक्स किंवा कुठल्याही कॉफी शॉपमध्ये मिळणाऱ्या बोबा टी बद्दल ऐकलं असेल. बोबा बनवण्यासाठी जी प्रक्रिया वापरली जाते तीच sabudana बनवण्यासाठी वापरली जाते.
टॅपिओकाला सुकवून त्याच्या पावडर आणि स्टार्चपासून साबुदाण्याचे गोळे तयार केले जातात, ज्याला tapioca पर्ल किंवा tapioca बॉल्स असं सुद्धा म्हटलं जातं. ही sabudana बनवण्याची कला सुद्धा भारतीय नाहीये, ती दुसऱ्या देशातून भारतात आली आहे. sabudana हा हजारो वर्षांपासून चीनच्या खाद्यसंस्कृतीचा भाग आहे. एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान हा sabudana भारतात आला. एकोणीसशे त्रेचाळीसच्या आसपास भारतात sabudana बनवण्याची पहिली फॅक्टरी तामिळनाडूच्या सेलम येथे उभारण्यात आली. पण साबुदाण्याचं स्थलांतर कुठूनही झालं असलं तरी तो आता अस्सल भारतीय झालाय. उपवास असो किंवा नसो, sabudana हा अनेक लोकांसाठी कम्फर्ट फूड आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.